नमस्कार. खास गुरुपौर्णिमेनिमित्त सुंदर अशी बोधकथा मी आपल्यासमोर सादर करीत आहे. चला तर मग ऐकूया बोधकथा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. बघा, संत कबीरदासचा जो दोहा आहे त्या दोह्याप्रमाणे आपण जर बघितले तर खूप काही त्यातनं आपल्याला असं शिकायला मिळतं. दोहा असा आहे, गुरु गोविंद दोनों खडे किसको लागू पाय, गुरु गोविंद दोनों खडे किसको लागू पाय, बलिहारी गुरुदेव की जिने गोविंद दियो बताय, बलिहारी गुरुदेव की जिने गोविंद दियो बताय. याचा अर्थ असा आहे की गुरु आणि गोविंद, गोविंद म्हणजे भगवंत, हे दोघं समोर उभे आहेत. तर दोघांपैकी आपण पहिला मान कोणाला द्यायचा, कोणाच्या पाया पडायच्या? तर कबीरजी असे म्हणतात की देवापेक्षा गुरुचा पहिला नमस्कार करायला पाहिजे. कारण का, तर गुरूंनी आपल्याला भगवंताजवळ ते आपल्याला घेऊन गेले आहेत, त्यांनी भगवंताचा मार्ग आपल्याला दाखवलेला आहे, म्हणून ते असं म्हणतात. मलाही ते योग्यच वाटलं की आतापर्यंत आपल्याला भगवंत काय आहे हे काहीच माहिती नव्हतं, पण जसं ते गुरु आपल्याला सांगतात त्याप्रमाणे आपण त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून आपण त्यांच्या आज्ञेचं पालन करतो. अशीच एक सुंदर अशी बोधकथा मी आता आपल्याला सांगत आहे. चला तर मग ऐकूया ती बोधकथा. कथा अशी आहे, पूर्वीच्या काळी जे शिष्य होते ते गुरुच्या आश्रमामध्ये विद्या घ्यायला जायचे. पूर्वीचा काळ असा काही नव्हता आतासारखा की चला शाळेत गेले आणि विद्या भेटली. ज्यांना विद्या घ्यायची असायची त्यांना ते गुरुकुलमध्ये किंवा आश्रमामध्ये ते शिकायला जायचे. तर असाच एक शिष्य त्या गुरुसोबत तिथं राहायला लागला. आता गुरु खरे असे असतात की ते काळ, कर्म, माया याच्यापासून आपलं सगळं संरक्षण करतात. तर एक वेळेस काय झालं की गुरूंनी सांगितलं शिष्याला की बाबा तू आता असं कर, गावात जाऊन भिक्षा मागून आण. तर ते भिक्षा मागायला ज्यावेळेस तो शिष्य निघाला तर तो एका व्यक्तीकडे गेला. आता तो नवीन असल्यामुळे त्याला काही माहिती नाही की हे घर कोणाचं आहे. ते घर होतं एका मांत्रिकाचं. मांत्रिक खूप जबरदस्त होता, गावातले सगळे लोक त्याला घाबरत होते. शिष्य नवीन असल्यामुळे त्या लोकांनी पण त्या शिष्याला काही सांगितलं नाही की बाबा तू काही इथं जाऊ नको. शिष्य तिथं उभा राहिला जाऊन. तो मांत्रिकला म्हणतो, मला भिक्षा द्या. मांत्रिक म्हणतो, तुला माहिती नाही का मी कोण आहे, तू इथं भिक्षा मागायला कसा आला? तर हा म्हणतो, मला काही माहिती नाही, मला माझ्या गुरूंनी सांगितलं की बाबा तू भिक्षा मागून आण, म्हणून मी भिक्षा मागायला आलो आहे. मांत्रिक म्हणतो, मी तुला भिक्षा काहीच देणार नाही. काय म्हणतो मांत्रिक, तुला एवढीशी भिक्षा देणार नाही. शिष्य म्हणतो, मी भिक्षा घेतल्याशिवाय जाणार नाही. दोघंही हट्टाला पेटले.
मग काय केलं मांत्रिकाने की त्याला थोडं हे झालं, राग आला. थांब म्हणे, मी तुला चांगली आता अद्दल घडवतो म्हणे. मग आता अद्दल कशी घडवायची, तर जा म्हणे तू आज रात्रीमधून उद्या सूर्य निघायच्या आत तू मृत्यू पावशील म्हणे. आता याला तर काही नाही, शिष्याला तो घेऊन आला, ते बोलणं त्याचा घेऊन आला आणि गुरूंकडे आला. तर गुरूंकडे आल्यावर सांगायला लागला की गुरूंनी विचारलं का रे बाबा तुला भिक्षा मिळाली का? तर म्हणे नाही मिळाली. मी विचारलं म्हणे का नाही मिळाली? तर नाही म्हणे, पण मी एका मांत्रिकाकडे गेलो, मला माहिती नव्हतं म्हणे ते घर मांत्रिकाचं आहे, तर मी त्याला हट्टाला पेटले की बाबा मला भिक्षा दे, मी माझ्या गुरूंना काय सांगू म्हणे. मग तो काय बोलला, तर तो बोलला की जा, तुला हीच भिक्षा आहे माझी की तू उद्या सकाळपर्यंत मरून जाशील. गुरु हसायला लागले. आता आपल्याला राग येईल गुरु जर हसायला लागलं तर, अरे बाबा माझा मृत्यूची बातमी आहे पण तुम्ही हसताय. पण शिष्य एका शब्दाने काही बोलला नाही, शिष्य उदास पण नाही झाला. मग गुरु म्हणतात का रे बाबा म्हणे तुझा माझ्यावर विश्वास आहे का? शिष्य म्हणाला हो गुरु, माझा तुमच्या आज्ञेवर तुमच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. मग त्यांनी सांगितलं तू आता जा म्हणे, जेवण कर आणि तुझे शास्त्राचा अभ्यास तू करून घे म्हणे. आता एखादी राहिला असतो आपण या ठिकाणी तर बाबा रे मी सकाळी मरणार आहे, मला जेवण कसं जाईल. पण शिष्याने त्या गुरूंची आज्ञा पाळली आणि तो जेवायला बसला. जेवण केल्यानंतर त्यांनी शास्त्राभ्यास केला. तोपर्यंत संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाली, गुरूंनी त्याला बोलवलं, अरे इकडे ये म्हणे. मग तो गेला, म्हणे काय, तर म्हणे तू आज रात्री माझे पाय दाबायचे म्हणे, माझी सेवा करायची म्हणे, चरण दाबायचे. मग शिष्य म्हणे चालेल म्हणे. म्हणे पण एक अट आहे म्हणे त्याच्यामध्ये. अट काय आहे की तू रात्रभर, म्हणजे रात्रभर नाही, मी जोपर्यंत तुला सांगत नाही तोपर्यंत इथून तू उठायचं नाही. शिष्य म्हणे चालेल गुरुजी. तो पाय दाबत बसला. पहिली रात्र सुरू झाली. आपली पहिली रात्र 12 नंतर सुरू होते. इकडे मांत्रिकाला असं वाटलं आता हा शिष्य झोपला असेल, चला आता आपण त्याला मारायला जाऊ. मग त्यांनी काय केलं, सुरुवातीला पहिल्या वेळेस त्यांनी राक्षस पाठवले. आता राक्षस त्याला बोलवायचे, हा पाय दाबवतो, त्याला दिसायचे की राक्षस आपल्याला बोलवत आहे, पण याला लगेच गुरुचा शब्द आठवायचा की मी जोपर्यंत नाही सांगत नाही तोपर्यंत इथून उठायचं नाही. मग त्यांनी तो राक्षस बोलवायचा, पण हाती इथं बसल्या बसल्याच मान हलवायचा की नाही मी नाही येऊ शकत. असं करून करून तो 1-1.5 तास थांबला, राक्षस कंटाळून चालला गेला. दुसऱ्या वेळेस काय केलं त्या मांत्रिकाने, पूर्ण ते जे आश्रम होता गुरूंचा ते पूर्ण आश्रमाला आग लावली. आता आग लावली तर झालं काय, जिथं गुरु आणि शिष्य होते तेवढा भाग तसाच राहिला आणि बाकीचा सगळा भाग जळून गेला. तिथं पण त्याचं त्या मांत्रिकाचं काही चाललं नाही. मग असं करत करत वाजले आता 3 वाजता राहिला थोडाच वेळ सूर्य उगायला. मग त्यांनी काय केलं की आईचं मायावी रूप घेतलं. कोणी घेतलं? त्या मांत्रिकाने. मायावी रूप घेतल्यानंतर काय झालं की त्याला असं वाटेल की हा आता उठला नाही, आता आई आल्यावर तर हा उठेल. आता हा तिथे गेला समोर आणि खुणवायला लागला की बेटा ये, दोघं हात असे केले, आपण जसं मुलाला जवळ घेतो तसं बोलवलं आणि बेटा तू माझ्या जवळ ये. तर तो गेला तिथं, तो मांत्रिक तिथं आई बनून गेला. त्या मुलाला तो बोलवायला लागला, पण मुलगा काही तिथून उठला नाही. त्याला माहिती होतं आपल्या गुरूंनी आपल्याला आज्ञा काय केली आहे, मी जोपर्यंत नाही म्हणत नाही तोपर्यंत उठायचं नाही. आईला काय आहे, आपण आज नाही तर उद्या सकाळी भेटू शकतो. असं म्हणून तो काही तिथून उठला नाही. असं करत करत 4, 4:15, 4:30 झाले. तो मांत्रिक तिथं ते जे आईचं रूप घेतलं होतं तो कंटाळून गेला आणि तो चालला गेला. असं करत करत सकाळ झाली. गुरु जागे झाले. गुरु जागे झाले, ते बघतायत शिष्य तर आपल्या जवळ बसलेला आहे. का रे बाबा, तू झोपला नाही? म्हणे नाही, तुम्ही मला सांगितलं होतं की मी बोलल्याशिवाय उठायचं नाही. म्हणे बघ, म्हणे तू माझी आज्ञा पाळली तर तुला रात्री किती लोक आले होते म्हणे मारायला? म्हणे तो म्हणे नाही, मला तर कोणीच नाही आलं. म्हणे बघ नीट आठवण कर. मग तो सांगतो हो, पहिले एक वेळेस राक्षस आले होते, मग त्यांनी मला बोलवलं, मी नाही गेलो. मग दुसऱ्या वेळेस कोण आलं होतं? अग्नी. तिसऱ्या वेळेस आली होती आई, पण मी गेलो नाही. बघ म्हणे, जर तू गेला असता तर तुला त्या राक्षसांनी तिथं ठार मारलं असतं. याच्यावरतून आपल्याला काय बोधकथा लक्षात येते की ज्याच्याजवळ आपले गुरु आहेत, जो आपल्या गुरूंची आज्ञा पाळतो त्याचे काळ, कर्म, माया हे कधी काही वाईट करू शकत नाही. म्हणून आपण आपले जे कोणते गुरु असतील त्यांची आज्ञा पाळायची आणि विश्वास ठेवून आज्ञा पाळायची, साधी आज्ञा नाही पाळायची. कारण जर आपण आज्ञा व्यवस्थित पाळली, विश्वास ठेवला तर आपले गुरुसुद्धा आपलं असेच आत्मकल्याण करतील. आपलं भौतिक कल्याण तर होईल, आध्यात्मिक कल्याण पण होईल. कशी वाटली तुम्हाला माझी बोधकथा? आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.